मावळ लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार श्रीरंगआप्पा बारणे यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी जोरदार कामाला लागली आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी पक्षाचे नेते सुधाकर शेठ घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुका, कर्जत तालुका, माथेरान शहर, खोपोली शहर, कर्जत शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जोमाने श्रीरंगआप्पा बारणे यांचं काम करताना पाहायला मिळतो आहे. कोणत्याही परिस्थितीत आप्पा यांना निवडून आणणारच असा चंग सुधाकर शेठ घारे यांनी बांधलेला दिसतोय.
लोकसभेची चौथ्या टप्प्याची निवडणूक तेरा मे रोजी होणार आहे आणि मावळ तेहतीस मावळ लोकसभा उमेद मा महायुतीचे उमेदवार श्री खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि आम्ही महायुतीमध्ये सर्वजण चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुरघोडी नाही आहे. आम्ही सर्वजण प्रत्येकाच्या परिसरामध्ये, मी प्रत्येकाला दोन दिवसामध्ये प्रत्येक परिसरात जाऊन भेट देऊन आलेलो आहे. प्रत्येक परिसरामध्ये आमचा व्यवस्थित पद्धतीने प्रचार चालू आहे. आज कर्जत आज खालापूर तालुक्यामध्ये संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली त्या पर परिसरामध्ये आमचं चांगलं प्रत्येक गावोगावी जाऊन होम टू होम प्रचार चालू आहे. खोपोली शहरामध्ये चांग चालू चालू आहे. पात्र जिल्हा परिषद वॉर्डमध्ये चालू आहे. नेरळमध्ये चालू आहे. मी काल माथेरानमध्ये गेलो होतो. हे सर्वजण या महायुतीच्या कामामध्ये सर्व तुमच्या प्रचाराच्या माध्यमातून आदरणीय बारणे साहेबांना निवडून आणण्यासाठी सर्वजण व्यवस्थितपणे प्रयत्न करत आहेत.